श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. लवकरच नवरात्र येत आहे. नवरात्रीमध्ये सर्वजण उपवास करतात, काहीजण घटस्थापना करतात तर काहीजण कलशस्थापना करतात, काहीजण अखंड दीप लावतात तर काहीजण वेगवेगळ्या पूजा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याने काय फळ मिळते, दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, किती करायला पाहिजे, सर्व माहिती देणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला वेळ नसेल दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याचे तर एकच पाठ कसा केला जातो हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. दुर्गा सप्तशतीचे पाठ का करतात? वर्षभर आपण कुलदेवतेकडे जात नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला कुलदेवतेची सेवा करायला मिळत नाही. तर काही जणांना मुलबाळ होत नाही, लग्न जमत नाहीत, नोकरी लागत नाहीत, संसारात अनेक अडचणी येतात. हे सर्व आपलं कुलदेवतेची पूजा न करणे, त्यांच्या विविध सेवा न करणे याच्यामुळे होत असतं. तर त्यासाठीच आपण जर दुर्गा सप्तशतीचे कुलदेवतेची पूजा केली, हे जर पाठ केले तर त्यामुळे आपल्याला शत्रूंपासून संरक्षण मिळते, सुख समृद्धी येते, चांगले आरोग्य आणि संपत्ती मिळू शकते. देवीचा आशीर्वाद नेहमी आपल्यावरती राहतो, आपण संकटातून बाहेर येतो, आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होतात. जर तुम्ही संकल्प करून दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर तुम्हाला जे पाहिजे, जे तुमच्या मनातली इच्छा असेल ती सर्व पूर्ण होते. दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये 13 अध्याय आहेत आणि हे वाचण्यासाठी 2 ते 3 तास लागतात. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे? संकल्प करून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. यासाठी तुम्ही घरातल्या मंदिराच्या समोर बसूनच संकल्प करू शकता. हातावरती पाणी घ्यायचं आहे, थोडंसं अक्षता आणि हळद कुंकू आणि एक फूल ठेवून संकल्प करून तो संकल्प आपल्याला सोडायचा असतो. किंवा तुम्ही देवीच्या एका मंदिरातसुद्धा जाऊन तुमच्या मनातली इच्छा देवीला सांगू शकता किंवा तिथे संकल्प करू शकता. तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल किंवा कलशस्थापन तुम्ही केलेला असेल नवरात्रीमध्ये किंवा अखंड दीप लावलेला असेल, आणि जर हे नसेल तरी तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल किंवा देवीचा फोटो असेल त्याच्यासमोर बसून तुम्हाला संकल्प करूनच हे पाठ करायचे आहेत. हे पाठ करण्यासाठी तुम्हाला आसनावरच बसायचं आहे, एकच जागा फिक्स ठेवायची आहे आणि तुम्हाला ग्रंथ लाल कपड्यामध्ये झाकून ठेवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही पाठ करणार असाल तेव्हा त्या ग्रंथाला हळद कुंकू लावायचे आहेत, अक्षता टाकायच्या आहेत आणि तो ग्रंथ तुम्हाला कपाळाला ते पुस्तक लावायचं आणि त्याच्या पाया पडायच्या आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. जर तुम्ही पहिल्यांदा दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर तुम्ही पहिल्या पेजपासून ते शेवटच्या पेजपर्यंत तुम्हाला सर्व वाचायचं आहे.
त्यामध्ये सर्व लिहिलेले, सर्व नियमसुद्धा लिहिलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हाला कवच किलक व अर्गला स्तोत्रसुद्धा बोलायचं आहे. त्यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. ते सर्व एका पाठोपाठ एक सर्व आलेलं असतं, त्यानुसारच तुम्हाला हे वाचायचं असतं. दुर्गा सप्तशतीचे किती पाठ करायचे असतात? तर तुम्ही 1 पाठ करू शकता, 5 पाठ करू शकता, 7, 9, 14 किंवा 28 तुम्ही पाठ करू शकता. जर तुम्ही 14 पाठ केले तर तुम्हाला नवचंडी पूजा केल्याचे फळ मिळते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कितीही पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती पाठाचे नियम काय आहेत? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाळी आल्यावर तुम्ही हे पाठ करायचे नाही, तेव्हा थांबायचे आहे आणि पाळी पूर्ण जेव्हा संपेल 5व्या दिवसाच्या नंतर तुम्ही हे वापस जे काय तुम्ही संकल्प केलेला असेल ते पाठ तुम्हाला पूर्ण करायचे आहे. एकाच वेळी तुम्हाला हे पाठ करायचे आहे. जर तुम्ही सकाळची वेळ ठरवली असेल तर तुम्हाला सकाळच्या वेळेस करायचे आहे. जर तुम्हाला दुपारची वेळ तुम्ही ठरवली असेल तर तुम्हाला दुपारच्या वेळेस हे पाठ करायचे आहे. एक दिवस सकाळी, एक दिवस दुपारी असं तुम्हाला करायचं नाही. सकाळी 4:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत तुम्ही हे पूजा करू शकता. एकच जागा फिक्स ठेवायची आहे आणि त्या जागेवर बसूनच तुम्हाला हे पाठ करायचे आहे. एकदा मंदिरात, एकदा हॉलमध्ये असं नाही करायचं. मंदिराच्या समोरच, देवीच्या फोटोच्या समोरच तुम्हाला हे पाठ करायचे आहे. आसन घ्यायचं आहे. यावेळेस तुम्हाला काळे कपडे घालायचे नाही आणि मेन म्हणजे साडीच घालायची आहे. हातात हिरवी बांगडी, जोडवे, हळद कुंकू लावायचं आहे. आणि हे वाचताना मनातल्या मनात नाही वाचायचं, जरासं मोठ्याने वाचायचं आहे. म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला तुमचे घरातले कुटुंबातील सदस्य बसलेले असतील त्यांना ऐकायला जाईल एवढंच मोठ्याने बोलायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त मोठ्याने बोलायचं नाही. हे पाठ करताना मध्ये कोणाशी बोलायचं नाही, सारखं उठायचं नाही, आळस आल्यासारखं वाचायचं नाही. म्हणजे असं वाचायचं म्हणून वाचतो असं नाही, ते एकदम मनातून इच्छा आहे तुमची हे पाठ करण्याची म्हणून तुम्ही वाचते असं करायचं आहे. काही वेळेस काय होतं, आपण जेवतो आणि जेवल्याच्या नंतर आपल्याला झोप येते, खूप आळस येतो. मग त्यावेळेस काय करायचं, थोडंसं जो काय तुमचा नाश्ता असतो तोच करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे पाठ करायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जेवू शकता. जेवल्याच्यानंतर मग तुम्हाला आळस येईल तसं होणार नाही. तुम्ही मांसाहार यावेळेस करायचा नाही आहे. आणि जो काही ग्रंथ तुम्ही ठेवलेला आहे दुर्गा सप्तशतीचा तो एकाच जागेत ठेवायचा आहे, त्याला लाल कपड्यामध्ये तो ठेवायचा असतो. जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता त्याच्यावरती तुम्हाला व्हायच्या आहेत, त्याच्या पाया पडायच्या आहे आणि नंतरच तो वाचायला घ्यायचा आहे. आता 9 पाठ आपण 9 दिवस वाचत असतो. पण तुम्ही म्हणाल की जर तुम्हाला 14 पाठ करायचे किंवा 28 पाठ करायचे तर कसं वाचायचं, तर ते तुमच्यावर आहे. 9 दिवसामध्ये हे जे पाठ तुम्हाला करायचे ते 9 दिवसामध्ये तुम्ही डिवाईड करू शकता की पहिल्या दिवसात 3, दुसऱ्या दिवशी 2, जसं तुम्हाला वाटेल. अगोदर तुम्ही कॅलेंडरती घ्या आणि त्याच्यावरती तुम्ही बघा की जर तुम्ही आज पहिल्या दिवशी 3 केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पाठ करणार. पाठ करणे म्हणजे काय, पूर्ण जे ग्रंथ आहे तो पूर्ण पुस्तक जे आहे ते पूर्ण एकाच वेळेला एकाच बैठकीत म्हणजे तुम्ही बसलात ना एकाच वेळेला तुम्हाला पूर्ण पुस्तक वाचायचं आहे, तो असतो एक पाठ. मग अशा पद्धतीने जर पहिल्या दिवशी 3, दुसऱ्या दिवशी 2 तर होणार मग 5 पाठ, मग वापस तुम्हाला 2 पाठ, म्हणजे जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला ते पूर्ण पाठ ह्या 9 दिवसामध्ये करायचा आहे. आणि जर समजा तुम्ही 5 पाठ करणार असाल मग त्या पद्धतीने तुम्ही पहिल्या दिवशी सुरुवात करायची आहे आणि शेवटच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. मग समजा 5 आहेत तर पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी मग 2 पाठ होतात, मग किती 3च पाठ राहतात. मग ते पाठ तुम्ही कोणत्या दिवशी बोलणार आहेत त्या पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. आणि आता समजा एकच पाठ तुम्ही करणार असाल तर एक पाठ तुम्ही एका दिवशी पूर्ण करू शकता किंवा एक पाठ तुम्ही पूर्ण 9 दिवस करू शकता. मग ते कसं करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण जर तुम्ही एकच पाठ करणार असाल तर तुम्हाला प्रार्थनेपासून म्हणजे आपल्या ग्रंथामध्ये प्रार्थना आहे तिथपासून ते रात्री सुक्तपर्यंत हे सर्व तुम्हाला रोज वाचायचं आहे आणि मी सांगते ते अध्याय तुम्हाला त्याच्यानंतर वाचायचे आहेत. याच्यामुळे तुमचा तो एक पाठ पूर्ण समजला जाईल आणि तुम्हाला त्याचे योग्य ते फळ मिळेल. तर मी तुम्हाला सांगते की नवरात्रीमध्ये तुम्ही एक पाठ पूर्ण 9 दिवस कसा करू शकतात. काही वेळेला इच्छा असते पण आपण एवढं 2-2 3-3 तास बसून ते वाचू शकत नाही. काही जणांना आजारी असतात तर काही जणांना वेळ नसतो, काही जण नोकरीमध्ये जातात. तर अशा वेळी तुम्ही हे पठण पाठ कसे करू शकता मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिल्या वेळेस तुम्हाला प्रार्थनापासून ते रात्री सुक्तपर्यंत हे पूर्ण 9 दिवस बोलायचंच आहे आणि त्याच्यानंतर हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला पहिला अध्याय वाचायचा आहे. यामध्ये तुम्हाला मधुकैटभ संहारांची कथा सांगितलेली आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2, 3 आणि 4 असे हे 3 पाठ करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला महिषासूर राक्षसाशी युद्ध केले आणि त्याचा वध केला याची माहिती असते. आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला 5 आणि 6वा पाठ करायचा आहे. यामध्ये धूम्रलोचन वधावर लक्ष केंद्रित केलेले आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला 7वा अध्याय वाचायचा आहे. यामध्ये चंड मुंडाच्या वधाची कथा आहे. आणि पाचव्या दिवशी तुम्हाला अध्याय 8वा वाचायचा आहे. यामध्ये रक्तबीज संहाराबद्दल माहिती सांगितलेली आहे, म्हणजे त्याचं कथा सांगितलेली आहे. 6व्या दिवशी तुम्हाला अध्याय 9 आणि अध्याय 10 हा वाचायचा आहे. यामध्ये तुम्हाला शुंभ आणि निशुंभ वधाबद्दल कथा सांगितलेली आहे. आणि जो 7वा दिवस आहे या दिवशी आपण सप्तमी म्हणतो तेव्हा तुम्हाला अध्याय 11वा वाचायचा आहे. आणि अष्टमीला अध्याय 12वा म्हणजे 8व्या दिवशी तुम्हाला 12वा अध्याय वाचायचा आहे, ज्यामध्ये चंडीपाठाचे फायद्याचे पठण केलेले आहे त्याबद्दल सांगितलेले आहे. आणि 9व्या दिवशी म्हणजे नवमीला तुम्हाला अध्याय 13वा वाचायचा आहे, जो सुरथा आणि वैश्य म्हणजे व्यापाऱ्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि 10व्या दिवशी आपल्याला अपराधा क्षमा प्रार्थना हा पाठ करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 9 दिवस हा एक पाठ करायचा आहे, पण चूक होऊ देऊ नका. रोज तुम्हाला प्रार्थनेपासून ते रात्री सुक्तपर्यंत सर्व वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर मी सांगितलेले हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. अशाने तुम्हाला पूर्ण पुण्य हे फळ प्राप्त होईल. जर तुम्ही रोज हे पाठ करत असाल, म्हणजे रोज तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करत असेल तर ते खूपच चांगलं आहे. कारण की याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यावर कोणी काळी जादू करते किंवा तुम्हाला खूप सारे संकटे येतात तर हे सर्व दूर होतं. त्याचबरोबर ज्याला आत्मविश्वास कमी वाटतो, जो कमजोर आहे त्याच्यासाठी पण हे खूपच हे जे पाठ आहे दुर्गा सप्तशतीचे ते खूप फायद्याचे आहेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ कोण करू शकतो? स्त्री, पुरुष, मुली, किन्नर, ज्यांची इच्छा आहे ते सर्वजण हे पाठ करू शकतात. नवरात्रोत्सव म्हणजे देवी शक्तीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी नवरात्र अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाते.
तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी देवीची दुर्गा सप्तशती पाठाचे पठण करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.